हास्य क्लब मध्ये चंद्रकांतदा स्वागत करत दादाबद्दल आनंद या जीवनाचा हास्य क्लब कडून शिकावा आनंद या जीवनाचा हास्य क्लब कडून शिकावा चंद्रकांत दादा असा का आमदार असावाचा आमदार सकाळी सकाळी आपले स्वागत करण्यास आम्ही आहोत उत्सुक सकाळी सकाळी आपले स्वागत करण्यास आम्ही आहोत उत्सुक अप्पासाहेब सागरदादांना आहे आपले मनापासून आपल्या कामाचे नेहमीच कोण अप्पासाहेब सागरदादा यांना हे आपल्या कामाचे नेहमीच कोण आमच्या हास्य क्लबशी कराल मैत्री आमच्या हास्य क्लबशी कराल मैत्री खूप पतन निवडून यायची आमची तो खात्री खूप मतातील खात्री माशाळकर राऊत व आम्ही माशाळकर राऊत बीडी दादा व आम्ही स्वागत करून निवडून आल्यावर कुलनी स्वागत करून निवडून आल्यावर कुलनी शेवटी मनापासून प्रार्थना आहे देवाला शेवटी मनापासून प्रार्थना आहे देवाला भरपूर मताने जिंकू दे चंद्रकांत दादा मारला आहे तसं इथे एखादा स्पॉट आयडेंटिफाय केला तर तो धावून देऊ का तिकडे आपण आता पूर्ण शहराला एक हास्य क्लबसाठी कार्यालय दिलं ते या आठ दिवसात चावीदारी ताब्यात तिथून हास्य क्लबची ऍक्टिव्हिटी हास्य क्लब हे आता